जामखेड येथे भाजपचे युवा कार्यकर्ते ऋषिकेश (भैय्या) खरात यांनी आपल्या प्रभाग तीनमध्ये शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गरजू रुग्णांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरास त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला असून या शिबिरात एकूण एकशे वीस रुग्णांची तपासणी करण्यात आली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती पै शरद कारले, माजी सभापती डॉक्टर भगवान मुरुमकर, नगरसेवक अमित चिंतामणी, शिवसेना तालुका प्रमुख प्राध्यापक कैलास माने सर, आकाश शेठ बापना, सलीमभाई बागवान, संजय काका काशीद, संचालक नंदू आबा गोरे, बाजीराव गोपाळगरे, चंद्रशेखर वैद्य, उद्धव होलगुंडे, मिलिंद ब्रह्मे व भरत जगदाळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
त्यांचा मुलगा हा हा
सोडून नाही तर
नाही
काय काळजी करू नका. ते गेले मी आहे सोडवायला.
नाही नाही. ते काय असं त्रास होतो, गोळा फिरला ना खालचं खाली वरचं वर होतं.
बर.
हा, तर त्रास होते त्याला माहिती आमचं पोरांचं सगळं.
बर, सांगते ना ते.
हा.
हो, या बरं आतमध्ये तुम्ही.
दहा
सांगा काय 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 होतं सांगा.
बर. हा.
पाय असं दाखवा त्यांना.
हा, कधीपासून झालंय आजी?
आज जामखेड शहरामध्ये प्रभाग क्रमांक तीन या ठिकाणी युवा नेते ऋषिकेश (भैय्या) विष्णुपंत खरात यांच्या वतीनं सर्व गरजू लोकांसाठी मोफत आरोग्य शिबिर, तपासणी शिबिर, यामध्ये सर्व प्रकारच्या आजाराची तपासणी या ठिकाणी मोफत स्वरूपात करण्याचं आयोजन भैया खरात यांनी केलं. या ठिकाणी आता आपण पाहिलं, यामध्ये बऱ्याचशा आजाराचं तपासणी या डॉक्टर प्रांजल प्रांजल किरण कुमार जाधव यांच्या हॉस्पिटलला करण्याचं आयोजन या ठिकाणी केलं. भविष्यात नगरपालिकेची प्रभाग रचना झाली आहे. नव्या रचनेप्रमाणे प्रभाग तीनचा एरिया जशा गल्ल्या बोळी येतात तशा त्या ठिकाणी भैया खरात काम करत आहे. मध्यंतरी नवरात्रीचा पालखी सोहळा होता, त्यावेळेस त्या पलंगाचा मार्ग जो होता त्या मार्गावर जे खड्डे पडले होते गटार व्यवस्था नव्हती, त्या ठिकाणी बाया खरातनी मुरुम टाकून सिमेंट पाईप टाकून गटराची सोय केली, ते पलंग जाण्याचा मार्ग सुकर केला आणि त्या भागातील नागरिक जे त्रस्त होते गटरापासून तर त्यापासून त्याची सुटका केली. आता जर आपण पाहिलं तर एक ज्येष्ठ नागरिकांनी प्रतिक्रिया दिल्या किंवा काम छोटं होतं पण अनेक वर्ष प्रलंबित होतं, ते बाया खरातच्या माध्यमातून काम झालं. राजकारणामध्ये संधी मिळो न मिळो परंतु अशा स्वरूपाचं सामाजिक कार्य भैय्या खरातने करत राहावं एवढंच या ठिकाणी त्याला सांगू इच्छितो. आणि तुझ्या सामाजिक कार्याला मी माझ्या माझ्या वतीनं आणि माझ्या कुटुंबाच्या वतीनं भरपूर अशा शुभेच्छा देतो आणि सदैव तुझ्या पाठीमागे राहील असे तुला शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथे एक शिबिर आयोजित केलेलं आहे खरात, तर त्यांचं जे काम जे आहे ते आमच्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये जुना ब्रह्मेवाडा, काम एकदम छोटं होतं, दहा पंधरा वर्ष त्यासाठी झटलो, पण त्यांना फक्त आव- नुसता फोन केला किंवा असं असं काम आहे, ते स्वतः तिथं उभं राहून त्यांनी ते गटारीचं काम करून घेतलं. काम छोटं, काय फार मोठं नव्हतं, पण आजपर्यंत एका पण कुणीच काम केलं नाही. त्याच्यामुळे जे काय आमचा वार्ड आहे, वाडा ब्रह्मेवाडा, तिथं जेवढं मतदान आहे तेवढं आम्ही भैया खरातला देणार.